निसर्ग मित्र समिती शाखा बागलाण तालुका व बागलाण उक्त न्यूज चॅनलतर्फे दिनांक 11 जानेवारी रोजी राधाई मंगल कार्यालय, सटाणा येथे स्वर्गवासी बाबूलाल अर्जुन जाधव यांच्या सातव्या पुण्यतिथीच्या वतीने आयोजित स्वामी विवेकानंद राष्ट्रीय प्रेरणा पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला व खालील प्रमुख मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी बागलाण विधानसभा मतदारसंघातील माननीय आमदार श्री दिलीप मंगळू बोरसे साहेब, श्री गिरीश भाऊ चौधरी, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य लघु वेतन सरकारी कर्मचारी संघ, मंत्रालय, मुंबई, श्री प्रेम कुमार आहिरे सर, अध्यक्ष, निसर्ग मित्र समिती आदी मान्यवर उपस्थित होते व तसेच बागलाण विधानसभा मतदारसंघातील माननीय आमदार श्री दिलीप मंगळू बोरसे साहेब यांच्या हस्ते प्रदेशाध्यक्ष श्री गिरीश भाऊ चौधरी यांच्या सत्कार व आरोग्य क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल व संघटनेच्या माध्यमातून अनेक कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी नेहमी संघर्ष करीत असतात व त्यांना न्याय मिळवून देतात, याकरिता त्यांना हा स्वामी विवेकानंद राष्ट्रीय प्रेरणा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान माननीय आमदार साहेबांच्या हस्ते करण्यात आला व तसेच वरील मान्यवरांचे श्री गिरीश भाऊ चौधरी यांनी मनापासून सर्वांनी आभार मानलेत.